यूपीएससीत यश, पण आनंदातच वडिलांचे निधन. पुसदमध्ये हृदयद्रावक घटना. पुसद महागाव तालुक्यातील माळवागत येथील रहिवासी मोहिनी खंडारे हिने आपल्या जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर यंदाच्या यूपीएससी परीक्षेत 844वा क्रमांक पटकावून यश मिळवले. तिच्या या यशामुळे सर्वत्र आनंदाचे वातावरण होते. परिवारात पेढे वाटून आनंद सुरू असतानाच अचानक दुःखद घटना घडली. यूपीएससी उत्तीर्ण झाल्याच्या बातमीने आनंदित असतानाच मोहिनीचे वडील, सेवानिवृत्त विस्तार अधिकारी प्रल्हाद दत्ता खंडारे यांना छातीत वेदना जाणवू लागल्याने तातडीने खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. त्यांच्या मृत्यूमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या पश्चात पत्नी प्रमिलाबाई, मुलगी मोहिनी, न्यायाधीश मुलगा विक्रांत व सून स्वाती असा परिवार आहे. त्यांच्यावर पुसद येथील मोक्षधामात अंत्यसंस्कार करण्यात आले.
काल आमच्या गावावर काळाचा घाला पडला. आमच्या गावचे सुपुत्र भूषण असलेले प्रल्हाद मामा खंदारे, सेवानिवृत्त विस्तार अधिकारी, यांच्या मुलीने नुकत्याच लागलेल्या UPSCच्या निकालामध्ये टॉप रँक घेऊन आमच्या गावाचं नाव राज्यात लौकिक केलं. आता ती IAS अधिकारी होणार, हा आनंद मामांना खूप झाला होता. या उत्साहामध्ये त्यांना 26 तारखेला हृदयविकाराचा झटका येऊन त्यांचं दुर्दैवी निधन झालं. कदाचित हे नियतीला मान्य नव्हतं. मामाच्या निधनाची वार्ता आमच्यासाठी वेदनादायी होती, कारण दुपारी पेढा वाटून गेलेला माणसाचं अचानक अशा पद्धतीने निधन झाल्याने संपूर्ण गाव हा शोकाकुल वातावरणात आहे. त्यांचा मोठा मुलगा विक्रांत हा न्यायाधीश आहे, सून देखील त्यांची न्यायाधीश आहे. अशा उच्च विभूषित हे कुटुंब सगळ्या आमच्या गावासाठी आदर्श होता. मामाच्या जाण्याने आमच्या गावाची पोकळी कधीही भरून निघणार नाही, कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध होतं, दूध आहे असं त्यांनी आपल्या प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिलं होतं.